नमस्कार. आज आपण एखाद्या वाईट सवयीचं रूपांतर चांगल्या सवयीत कसं करता येईल किंवा वाईट सवयी, वाईट व्यसनं, वाईट कुठल्याही हॅबिट्स त्या सोडून हळूहळू आपल्याला चांगल्या सवयींकडं, चांगल्या गोष्टीकडं ट्रान्सफर कसं आपल्याला करता येईल ते आपण बघणार आहोत. तर <clears throat> यामध्ये ज्यावेळी आपण एखादी गोष्ट कृतीनं करतो किंवा त्या गोष्टीचा विचार करतो, म्हणजे एखादी खाण्याची गोष्ट असेल, एखादा खाण्यातला पदार्थ आवडतो आपल्याला आणि त्या पदार्थाचा थोडासा विचार आला तरी थोडंसं आपल्या ब्रेनमध्ये एक डोपामाइन म्हणून सिक्रेशन असतं, तर ते सिक्रेट होतं आणि आपल्याला थोडासा त्याच्या विचारानेही आनंद मिळतो आणि तो पदार्थ खाल्ला तर अजून प्रचंड आनंद मिळतो. तर असा आनंद या सिक्रेशन वाटे आपल्याला मिळत असतो. म्हणजे ते जसा आनंद <clears throat> आपल्याला मिळतो ना तसं ते सिक्रेशन हळूहळू वाढत जातं. सिक्रेशन वाढल्यावर आपल्याला अजून आनंद मिळतो. तर अशी आपली प्रक्रिया शरीरात घडत असते. तर यामध्ये मग तो आनंद व्यसनांचा असेल, तुमचा खाण्याच्या बाबतीत असेल, सोशल मीडिया असेल, मोबाईलचा आनंद असेल, टीव्हीचा आनंद असेल, बऱ्याच न्यूजपेपरमधला एखाद्याला वाचण्याचा आनंद असेल, तर प्रत्येक गोष्टीतला आनंद ज्याचा त्याचा वेगळा आहे आणि ती व्यक्ती त्या गोष्टीशी रिलेट केल्यावर त्याला तो आनंद मिळत जातो. पण कालांतराने या गोष्टींचं, प्रत्येक गोष्टीचं व्यसन होतं आणि मग ती व्यक्ती त्या गोष्टीत गुरफटत जाते आणि मग त्याला बाकीचं दुसरं काही सुचत नाही, की त्या गोष्टींमधूनच त्याला आनंद मिळत असतो आणि बाकीची इतर आपली रुटीनची कामं आहेत, रुटीनच्या गोष्टी आहेत, त्याच्यात त्याला आनंद मिळायचा कमी होतो. <clears throat> तर यामध्ये या सवयी किंवा या गोष्टी घालवण्यासाठी आपल्याला एक मेथड अप्लाय करायला लागते. थोडक्यात त्याला आपण नाव देऊ की सँडविच मेथड, नाही का? आपण सँडविच करताना लहान मुलं सँडविच, त्यात सॉस असेल, अजून काही टोमॅटो, काकडी, अजून काय काय असेल ते, त्याच्यामुळं अगदी आनंदाने लहान मुलं खातात. पण तेच नुसतं तुम्ही त्यांना टोमॅटो दिलं किंवा वेगळं असं भाजीतलं काय दिलं तर ते खात नाही आहेत. तर त्यांना त्यातला तो ब्रेड, नंतर सॉस, चीज या गोष्टी त्यांना, बटर हे आवडत असतं आणि त्याच्याबरोबर आपण मग उपयुक्त गोष्टी त्याच्याबरोबर त्यांना देतो. सेम अशीच गोष्ट आपल्याला इथं करायची की वाईट गोष्ट किंवा वाईट व्यसन किंवा चुकीची गोष्ट आपल्या मनातून घालवायची किंवा मनाला त्याचं व्यसन सोडायचं आहे, पण त्याबरोबर चांगली गोष्ट पण अंगीकारायची. तर यामध्ये सँडविचसारखी प्रक्रिया आपल्याला करावी लागते. तर यात समजा एखादा व्यक्ती मोबाईलवर बराच वेळ बघतोय, तर त्याला मध्येच थोडंसं एक पुस्तक वाचण्याची सवय 2 पानाची 3 पानाची अशी मध्येच लावायची, किंवा सोशल मीडियामध्येच जर एखादं मोटिवेशनल स्पीच असेल, एखादं चांगलं स्पिरिच्युअल व्हिडिओ असेल, तो त्याला एक 2-5 मिनिटाचा बघायला लावायचा. हे हळूहळू सातत्यानं करत गेल्यावर मग त्याला इतर गोष्टींपासून सुटका आणि या गोष्टींची हळूहळू आवड लागते. याला काळ जातो, याला बरेच दिवस जातात, पण हे सातत्यानं होतं. आणि याला सगळ्यात महत्त्वाचा वेळ सकाळचा वेळ छान असतो, कारण सकाळी ज्यावेळी तुम्ही उठता त्यावेळी डोकं शांत असतो, मेंदू शांत असतो, विचार नसतात आणि जे असतात ते थोडेफार असे पॉझिटिव्ह असतात, म्हणजे असे काही विचित्र विचार नसतात कधी. त्यामुळं सकाळी सकाळी डोकं शांत असतं. तर या काळात तुम्ही ती प्रक्रिया सुरू केली तर डोपामाइन सिक्रेट व्हायला लगेच मदत होते. आणि असं सातत्यानं केलं, मग ते तुम्ही दिवसातनं 2-3 वेळा केलं, एक दुपारची वेळ, परत संध्याकाळी झोपण्या अगोदरची वेळ, अशा गोष्टी तुम्ही जर करत राहिला की मध्ये एखादी गोष्ट 2 मिनटं 3 मिनटासाठी जी आपल्या आवडीची नाही आहे पण ज्याची सवय आपल्याला लावायची आहे आणि ती सकारात्मक आहे, पॉझिटिव्ह आहे, आणि या बाकीच्या ज्या गोष्टी आहेत आपल्याला ज्या आपण त्याला ॲडिक्ट झालो आहे, व्यसनाधीन झालो आहे, त्या नकारात्मक गोष्टी आहेत. तर त्या गोष्टीपासून आपल्याला या गोष्टींकडे वळायचं आहे. म्हणजे पुस्तकाचं वाचन, पॉझिटिव्ह काहीतरी ऐकणं, ऑडिओ ऐकणं, व्हिडिओ बघणं किंवा आध्यात्मिक काही स्तोत्र वाचणं किंवा काही जप करणं. तर अशा गोष्टींची सवय मध्ये एखाद्या दुसऱ्या मिनटासाठी लावायची, कारण ही गोष्ट लगेच ॲक्सेप्ट होत नाही, ही सवय लगेच ॲक्सेप्ट होत नाही, कारण त्या व्यक्तीला ती गोष्ट नको असते. पण या गोष्टीवर मात करण्यासाठी ही गोष्ट उपयोगी पडते. म्हणजे अध्यात्म, आपण पुस्तक वाचणं किंवा चांगल्या गोष्टींचा विचार करणं, चांगल्या गोष्टी बोलणं, चांगल्या गोष्टींची चर्चा करणं, तर या गोष्टी या निगेटिव्ह गोष्टीवर मात करतात. आणि असं करत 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 या ज्या नकारात्मक गोष्टी आहेत किंवा ज्या आपण ज्या गोष्टींच्या गर्तेत अडकलेलो आहे त्या गोष्टी हळूहळू हळूहळू आपल्याला कमी आवडायला लागतात, त्यापासून आपण दूर जातो आणि या ज्या नावडणाऱ्या गोष्टी होत्या त्या गोष्टीकडे आपण हळूहळू जायला लागतो, त्याची आवड निर्माण होते. अशा तऱ्हेनं मग ते पहिले 21 दिवस असतील, नंतरचे 90 ते 100 दिवस, अजून जर तुमचा माइंड तितकं हे नसेल, स्ट्रॉंग नसेल तर अजून काही पुढचे दिवस, असं करत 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 तुम्ही त्या विचित्र किंवा वाईट गोष्टींपासून तुम्ही दूर जाता आणि चांगल्या गोष्टींची तुम्हाला सवय लागते. तर आपल्या मनाला जसं वाईट गोष्टींची सवय, निगेटिव्ह गोष्टींची सवय ही लगेच लागू शकते, त्याला वेळ लागत नाही. पण चांगल्या गोष्टींची सवय लागण्यासाठी बराच काळ घ्यावा लागतो, त्याला फोर्सफुली प्रयत्न करावा लागतो, त्याच्यावर एफर्ट घेऊन काम करावं लागतं आणि थोडा ठामपणा लागतो की मला या गोष्टी करायच्यात, मला या गोष्टीतून बाहेर पडायचं आहे, तरच या गोष्टी घडतात. धन्यवाद.